संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. संगमनेर शहरातील डॉक्टर प्रवीणकुमार पानसरे आणि डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे यांच्या धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. तर वर्धापन दिनानिमित्तानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. तर तपासणीसाठी आलेल्या रुग्णांची आजची ओपीडी मोफत ठेवली गेली. वर्धापन दिनाचं औचित्य साधून धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डायलिसिस सुविधा सुरू करण्यात आली आहे. महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत ही सुविधा मोफत मिळणार आहे. तर या संधीचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर प्रवीणकुमार पानसरे यांनी केलंय.
आज आपला नववा वर्धापन दिन आहे. दहाव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. वैयक्तिक मला तसे संगमनेरमध्ये पंधरा वर्ष झाले प्रॅक्टिसला, पण नवीन हॉस्पिटल सुरू करून साधारणतः नऊ वर्ष पूर्ण झाले आणि या वर्धापन दिनानिमित्त आपण एक रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तसेच आजच्या दिवशी सर्व कन्सल्टंटची ओ पी डी मोफत आहे आणि नवीन डायलिसिस युनिट आपण सुरू करत आहोत की डायलिसिसचे जे रुग्ण असतात, आपण बघतो की खूप खर्च असतो त्याला आणि गोरगरीब रुग्णांना, ग्रामीण भागातल्या रुग्णांना तो खर्च परवडत नाही. तर मग अशा रुग्णांसाठी जीवनदायी योजना आपल्याकडे आहे. तर डायलिसिस युनिट चालू होणार, तर या डायलिसिस युनिटच्या माध्यमातून आणि जीवनदायी योजनेच्या माध्यमातून या डायलिसिसच्या रुग्णांचं डायलिसिस हे मोफत होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व डायलिसिसच्या रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच रक्तदान शिबिरासाठी जास्तीत जास्त उत्स्फूर्त रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करावं, कारण की रक्त अशी घटक आहे, असं गोष्ट आहे की जी कुठल्या कारखान्यात तयार होत नाही, ती आपण डोनेट केले तर कुणाला ज्याचा जीव वाचवायचा आहे त्याला ते उपयोगी पडतं. त्याच्यामुळे आज तुम्ही रक्तदान केलं कुणाला तरी उपयोगी पडणार, तसं उद्या दुर्दैवाने देव न करो तुम्हाला गरज पडली तर ते उपलब्ध बँकेत असल्याशिवाय मिळत नाही. आणि बऱ्याचदा असं होतं की पाहिजे त्या ग्रुपचं ब्लड हे बँकेतच अवेलेबल नसतं, कारण त्या ग्रुपचे डोनेट केलेले नसतात. त्यामुळे अशा शिबिराचा आपण उपक्रम दरवर्षी ठेवत असतो. तर जास्तीत जास्त रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करावं आणि आजच्या मोफत ओ पी डीचा सुद्धा लाभ घ्यावा. आणि पंचक्रोशीतील जेवढे आपले सहकारी, आप्तेष्ट, नातेवाईक सगळे आहेत, ज्यांनी असंच <clears throat> गेले सतरा वर्ष माझ्यावर प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला, असंच ही आपली शुभाशीर्वाद, सदिच्छा आणि प्रेम असंच भविष्यात राहावं अशी मी विनंती करतो.
उमागौरी वुमन्स ग्लोबल फाउंडेशन आणि इनरव्हील क्लब संगमनेर यांच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. यावेळी इनरव्हील क्लबच्या प्रेसिडेंट सुनीता गाडे यांनी धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या.
स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि इनरव्हील क्ल क्लब ऑफ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आज रक्तदान शिबिर होत आहे. सर्वप्रथम डॉक्टर पानसरे सर आणि दीपाली मॅडम यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आम्ही इनरव्हील क्लब हा वर्षाच्या सुरुवातीलाच रोटरीसोबत रक्तदान शिबिर घेत असतो आणि दरवर्षी पानसरे मॅडम यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान हे शिबिर होत असतं. आमचे अनेक उपक्रम आहेत, त्यामध्ये आम्ही स्त्रियांसाठी, लहान मुलांसाठी काम करतो. ह्या वर्षी आम्ही एकशे अकरा हॅपी स्कूल डिस्ट्रिक्टमध्ये केल्या आणि सात happy school Inner Wheel club of Sangamner यांनी केल्या. आटा चक्की वाटप महिलांसाठी केले. समाजाचे आपण देणे लागतो हा संकल्प समोर ठेवून रक्तदान सर्वांनी करावे.
या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.